आम्ही गुरफटलोय कशामध्ये? आम्ही जातीपातीमध्ये गुरफटलेलो आहोत. हा ब्राह्मण आहे तर हा मराठा आहे तर हा माळी आहे तर हा दलित आहे. आम्ही एकमेकांची तोंड बघायला तयार नाही आहोत. आम्ही एकमेकांचा दुस्वास करायला लागलेलो आहोत. दुपारचं एकत्र जेवण जेवणारे, डबा खाणारे चार मित्र आता एकमेकांकडे जातीने पाहायला लागले. ही महाराष्ट्राची परिस्थिती कशाला कधी नव्हती हो. कशासाठी त्या छत्रपतींचं नाव घ्यायचं आपण? ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोगलांच्या विरोधामध्ये जे संपूर्ण आरमार उभं केलं गेलं, सर्व जाती धर्मातले सर्व लोक होते, सर्व जातीतली माणसं होती, बरोबर. सर्व जाती एकत्र आल्या आणि सर्व जाती एकत्र येऊन त्यांनी मोगलांना टक्कर दिलेली आहे. तो हा महाराष्ट्र महाराजांचा. आज एकमेकांकडे जातीने बघतोय आम्ही, एकमेकांबद्दल दुस्वास निर्माण करतोय आम्ही. आज आपल्या लक्षात येत नाहीये, परंतु आज हे सगळं प्रकरण कॉलेजपर्यंत पोहोचलंय, आज हे सगळं प्रकरण शाळांपर्यंत पोहोचलंय. आज त्या मुलांच्या डोक्यात हे विष कालवलं जातंय. भविष्यात महाराष्ट्राचा विचार करून बघा, जर हे विष असंच जर कालवलं गेलं आणि त्यांच्या जर कायमस्वरूपी डोक्यात बसलं, हा महाराष्ट्र कधी स्थिर होणार नाही.